Chohotta बाजारात शिक्षणाचा दीप प्रज्वलित करणारे स्वर्गीय ShankarraoPatil यांच्या स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्यांचे शिक्षण क्षेत्रातील योगदान आजही प्रेरणादायी आहे. अकोट तालुक्यातील ChohottaBazaar भागात शिक्षणाचा दीप प्रज्वलित करणारे स्वर्गीय ShankarraoPatil यांच्या स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण आदरांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांनी एकोणीसशे सदुसष्टमध्ये चोहोट्टा बाजारात पहिली शाळा सुरू केली. भूदान चळवळीचे प्रणेते VinobaBhave यांनी त्यांना प्रेरणा दिली होती. त्यांचे शब्द होते, तू काय शिकवशील, तू इतरांना शिकवशील. या वचनाने प्रेरित होऊन पाटील यांनी शिक्षणाचा वटवृक्ष उभारला. एका छोट्या खोलीत सुरू केलेली ही शाळा आज कॉन्व्हेंटपासून बारावीपर्यंत शिक्षण देणारे मोठे केंद्र बनले आहे.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस सर्वांना माझ्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे व्यवस्थापक सन्माननीय स्वर्गीय श्री काकासाहेब उपाख्य ShankarraoPatil बुंदे यांची ब्याण्णवी जयंती आज आम्ही या ठिकाणी सार्वजनिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये साजरी करत आहोत आणि या ठिकाणी त्यांना विनम्र अशी आद-, आदरांजली देत आहोत. तसेच DrPrashantMaharaj ठाकरे यांचं व्याख्यान या निमित्ताने या ठिकाणी ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाचं नियोजन आज आणि उद्या एक जानेवारी आणि दोन जानेवारी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना आमच्या सार्वजनिक शिक्षण प्रसारक मंडळ एस एस पाटील कॉन्व्हेंट सार्वजनिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ChohottaBazaar यांच्यातर्फे मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो.
स्मृतिदिनानिमित्त शाळेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी लेझिम, मृदंग, टाळ आणि रामनामाचा गजर करत मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी शाळेचे व्यवस्थापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी आदरांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण प्रसिद्ध व्याख्याते DrPrashantMaharaj ठाकरे यांचे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन होते. त्यांनी शिक्षणाची महत्ता आणि जीवनातील उद्दिष्ट साध्य करण्याचे महत्त्व स्पष्ट केले. तसेच DrPrashantMaharaj यांनी आपल्या कार्यक्रमामधून ज्या विद्यार्थ्यांना आई-वडील नसतील अशा मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वतः महाराज घेणार असल्याचे सांगितले. स्वर्गीय ShankarraoPatil यांच्या कार्याची आठवण ठेवत उपस्थित सर्वांनी शिक्षणाच्या महत्त्वावर पुन्हा भर दिला. त्यांचे कार्य आजही नव्या पिढ्यांना प्रेरणा देत आहेत.
जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात तसेच आमच्या सार्वजनिक शिक्षण प्रसारक मंडळाचे व्यवस्थापक स्वर्गीय श्री शंकररावजी पाटील यांची जयंती, त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये प्रशांत महाराज ठाकरे यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित आज कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष मोहन पाटील बुंदे तसेच दीपक पाटील बुंदे, मीनाताई बुंदे व उपस्थित सर्व पालकवर्ग यांचे मी आभार मानतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.